News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
निलेश बांगरेनं उघड केला विषारी व्हिडिओचा पर्दाफाश, बादशहा शेख विरोधात ठोकली फिर्याद. संग्राम जगतापांचं नाव घेऊन चिथावणी, समाजात तेढ निर्माण करणारा व्हिडिओ बाहेर. 28 जून रोजी निलेश बांगरे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात एक गंभीर तक्रार दाखल केली आहे. ही तक्रार बादशहा शेख नावाच्या इसमाविरोधात असून त्याने एका व्हायरल व्हिडिओद्वारे आमदार संग्राम भैया जगताप, आमदार गोपीचंद पडळकर आणि महेश लांडगे यांच्यावर अत्यंत अश्लील, अपमानास्पद व भडकाऊ वक्तव्य केल्याचा आरोप करण्यात आला आहे. सदर व्हिडिओ निलेश बांगरे यांना त्यांच्या मित्राने पाठवला. या व्हिडिओमध्ये आरोपी बादशहा शेख हा लोकांसमोर अत्यंत खालच्या स्तराची भाषा वापरत मुस्लिम समाजाला हिंदू नेत्यांविरोधात चिथावणी देत होता. विशेषतः संग्राम भैया जगताप यांच्या घरातील महिलांबद्दल केलेली अश्लील टिप्पणी अत्यंत धक्कादायक होती. या वक्तव्यामुळे समाजात तणाव निर्माण होऊ शकतो अशी स्पष्ट शक्यता असताना संबंधित व्यक्तीवर अद्याप कारवाई न झाल्याने चिंता व्यक्त केली जात आहे. त्यामुळेच फिर्यादीने या व्हिडिओवर तातडीने कारवाई करावी अशी मागणी करत कोतवाली पोलिसात लेखी तक्रार दिली. या प्रकरणाचा तपास police sub inspector Sheetal Mugade करत असून सामाजिक सलोखा बिघडवणाऱ्या अशा प्रकारांवर कठोर कारवाई होईल अशी शक्यता पोलीस सूत्रांनी व्यक्त केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
जय श्रीराम. 3 दिवसापूर्वी दौंड येथील मुस्लिम सभेला संबोधित करत असताना माजी नगराध्यक्ष बादशाह शेख या विकृत अवलादीने या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, मंत्री नितेशजी राणे, आमच्या शहराचे कार्यसम्राट आमदार आदरणीय संग्रामभाई जगताप आणि महेशदादा लांडगे यांच्याविषयी जी काय गरळ उकली त्या गोष्टीचा निषेध आणि त्याचा गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही काल कोतवाली पोलीस स्टेशन इथं आलो होतो. पोलिसांनी गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल करत असताना जो व्हिडिओ पाहिला आणि जो व्हिडिओ सोशल माध्यमात फिरला त्यात त्यांनी इतक्या खालच्या पातळीवर टीका केली की एक आमदार दुसऱ्या आमदारांना बोलताना त्यांनी भान ठेवायला पाहिजे की आमदार आणि मुख्यमंत्री हे संविधानिक पदावर बसलेले आहेत. मुस्लिम समाजाचा लीडर असल्याने, मुस्लिम समाजाला संबोधित करत असल्याने दुसऱ्या समाजाला टीका होईल हे साहजिक आहे. परंतु ज्या माणसाने म्हणजे संग्राम जगतापांनी जी त्यांची भूमिका मांडली होती ती होती संविधानाच्या समर्थनार्थ भूमिका होती. त्यांचं म्हणणं असं होतं की जो मुसलमान संविधानाला मानत नाही त्याला आम्ही जिहादी मानतो, त्याला आम्ही अतिरेकी मानतो. आणि त्रिकालवादी सत्य आहे. आपला देश कायदे व्यवस्था ही संविधानावर आधारित आहे. आणि त्या बादशाह शेख नावाच्या डोकरांनी सांगितलं की आमदारांना घरातून बाहेर काढा, 3-3 हजाराचा जमावानी आणि यांना गोळ्या घाला. अरे सिरिया आहे का? ते तालिबान आहे. हा, ही म्हणजे लादेनची भाषा झाली. आपण राहतो हे लोकशाही, सगळ्यात मोठा लोकशाही राष्ट्र असणाऱ्या भारतात राहतो. त्या महाराष्ट्रामध्ये आज बीजेपी अलायन्सचं सरकार आहे, त्याच्यामध्ये सगळ्या सुविधा घेत असताना आज एक मुस्लिम समाजाचा माणूस हिंदुत्ववादी आमदार संग्राम जगतापांच्या विरोधात बोलतो, स्वर्गीय काकांच्या विरोधात त्यांनी त्यात स्टेटमेंट केलंय आणि घरातल्या महिलांविषयी सुद्धा तो बोलला. दोन नेत्यांनी एकमेकावर टीका करणं हे कर्मप्राप्त आहे, परंतु कोणाच्या घरी जाऊन बोलावं हे आमची संस्कृती नाही. नाहीतर त्याला त्याच्या भाषेत, याच्यापेक्षा गदाळ भाषेत उत्तर मी देऊ शकतो. मीडिया समोर आहे, मला बोलायचं नाही, आमच्या ते संस्कार नाहीये. म्हणून माझी शासनाकडे एक विनंती आहे, इद्रिस नायकवडीला धरण्यासाठी कोतवालीचे पोलीस परवा रात्री गेले होते, परंतु त्याला खोस लागली आणि तो पळून गेला. त्यांनी मुख्यमंत्री आणि मंत्र्यांवर जे प्रकारात त्यांनी टीका टिप्पणी केली आहे, असले शब्द वापरलेले आहेत, देशद्रोही विधान केले, तर त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल करून तो व्हिडिओ काढणारा, तो व्हिडिओ व्हायरल करणारा आणि त्या सभेला उपस्थित असणारे अशा सर्वांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, ही मागणी माझी या माध्यमातून गृहमंत्री आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे आहे.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.